मरेपर्यंत तरुण ठेवणारे पाच शक्तिशाली पदार्थ नक्की बघा. मंडळी, तुम्ही ऐकले असेल की जुने लोक हे शंभर सव्वाशे वर्षे जगायचे. का बरं असं होतं असेल तर त्या-, त्यांचं कारण आहे त्यांचा आहार जो नैसर्गिक होता आणि शुद्ध होता. मंडळी, योग्य आहार तुमचं शरीर मजबूत करतो, त्याचबरोबर तुमच्या शरीराचं आयुष्य देखील वाढवतो. याच्या उलट अयोग्य आहार जसं की तळलेले, तेलकट पदार्थ, जास्त साखर असलेले पदार्थ खाण्याने तुमचं शरीर हळूहळू खराब होऊन नष्ट होते. आजच्या व्हिडिओमध्ये मंडळी आपण असे काही पाच पदार्थ पाहणार आहोत. हे पाच पदार्थ तुमच्या शरीराला बळकट बनवतात, त्याचबरोबर तुमच्या शरीरात येणाऱ्या नवीन पेशी सशक्त आणि कोणत्याही रोगाला बळी न पडणाऱ्या तयार होतात. तर पाहूया कुठले आहेत ते पाच पदार्थ. नंबर एक, आवळा. मंडळी, तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने सर्वश्रेष्ठ जर कुठलं फळ असेल तर ते आहे आवळा. या आवळ्यामध्ये सर्वात जास्त व्हिटॅमिन सी असतं, जे तुमच्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. यात असणारा बीटा कॅरोटीन तुमच्या त्वचेची व केसाची काळजी घेते. मंडळी, प्रत्येकाने रोज एक आवळा चावून चावून जर खाल्ला तर शरीराला आवश्यक असणारे सर्व घटक तुम्हाला मिळतात. तुम्हाला कधीही पित्त होत नाही आणि तुमची प्रतिकारशक्ती पाचपट वाढते. आवळा उपलब्ध झाला नाही तर आवळा चूर्ण देखील एक ग्लास कोमट पाण्यातून तुम्ही रात्री झोपताना घेऊ शकता. नंबर दोन, ज्वारीची भाकरी. जेवणामध्ये ज्वारीची भाकरी सर्वश्रेष्ठ आहे. ज्वारीची भाकरी उपलब्ध झाली नाही तर बाजरी देखील चांगली, परंतु मंडळी लक्षात घ्या, गव्हाची चपाती हे तुमच्या शरीरासाठी जास्त खाणे चांगले नाही. ज्वारीची भाकरी लठ्ठपणा, हृदयरोग, त्वचारोग, रक्तविकार या सगळ्या समस्या दूर करणारी आहे. ज्या व्यक्तींना पित्ताचा त्रास जास्त होतो त्यांनी ज्वारीचे सेवन केले पाहिजे. ज्वारीमध्ये असणारे पोटॅशियम व मॅग्नेशियम खनिज शरीर बळकट करण्यासाठी अत्यंत लाभकारी आहे. त्यामुळे ज्वारीची भाकर खाणे केव्हाही चांगले. नंबर तीन, ताक. मंडळी, शरीराची ताकद आणि पचन इंद्रियांची ताकद वाढवण्यासाठी ताक हे दूध आणि दही यांच्यापेक्षाही श्रेष्ठ मानले गेलेले आहे. दिवसातून एक ग्लास ताक पिणे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे, परंतु हे ताक घरी बनवलेले असावे. ताकात असणारे एन्झाईम्स आणि शरीरास उपयोगी बॅक्टेरिया तुमच्या पचन इंद्रियाची आतून स्वच्छता करतात, त्याचबरोबर तुम्हाला पित्त विकारापासून दूर ठेवतात. नंबर चार, सैंधव मीठ. मंडळी, सैंधव मीठ म्हणजेच नैसर्गिक मीठ, जे विशिष्ट खडकापासून बनलेले आहे आणि हे शरीरासाठी खूप फायद्याचे आहे. तुम्ही जे रोज आहारात मीठ खाता हे शरीरासाठी अपायकारक असून लठ्ठपणा, मधुमेह, ब्लड प्रेशर अशा अनेक रोगाची ही पांढरी मीठ कारणीभूत असते. याउलट तुम्ही जेव्हा सैंधव मीठ खायला सुरू करता तेव्हा तुम्हाला पित्त होणार नाही, हा कर तुम्हाला हृदयविकार होणार नाही, तुमच्या पचनाच्या समस्या निघून जातील, इतके मोठे फायदेशीर आहे. नंबर पाच, सफरचंद. मंडळी, इंग्रजीत एक म्हण आहे, one apple a day keeps doctor away. मंडळी, सफरचंदामध्ये असे अनेक घटक आहेत जे तुमची प्रतिकारशक्ती खूप चांगली ठेवतात आणि तुम्ही आजारी पडण्यापासून वाचता. त्यामुळे अगदी लहान मुलांपासून थोरापर्यंत सर्वांनी रोज एक सफरचंद खायला हवे. अशा प्रकारे मंडळी, तुम्ही कसे दिसता हे तुम्ही काय खाता यावर अवलंबून असते. म्हणून सांगितलेल्या गोष्टी नक्की खायला सुरू करा आणि आनंदी राहा, निरोगी राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.